एक मत भाऊला, एक मत दादाला, एक मत फक्त घड्याळासाठी.
माझं मत फक्त भाऊंना आहे, प्रदीप भाऊ, फक्त प्रदीप भाऊ.
दुसरं नेतृत्व म्हणजे दादांचंच गुण सगळं आपल्या भावांमध्ये आलेले आहेत.
तसं पाहायला गेलं की प्रदीप भाऊची हवा आहे. अ, गेले पंधरा वर्ष भाऊ सातत्याने काम करतात. भाऊचं खूप चर्चा आहे. भाऊ प्रत्येकाच्या टे प्रत्येकाच्या सुखादुखातसुद्धा आहे आणि अ, भाऊचं कामसुद्धा एक एक नंबर आहे. त्याच्यामुळं हवा ही फक्त भाऊचीच आहे. कसे आहे आता गे एक अठ्ठावीस तारखेला आपले अजितदादा थोडेसे हे झाले, एक्सपायर झाले, त्याच्यामुळं आम्ही प्रचार थांबवला होता भाऊंचा. अ, आता थोडंसं चालू करायचं चाललं आहे, कारण की अजितदादाचा असल्या झाल्यामुळं थोडासा फरक पडतोच. त्यामुळं पण आमची लोकांमध्ये सुद्धा अशी चर्चा आहे की एक मत भाऊला, एक मत दादाला, एक मत फक्त घड्याळासाठी. कारण की भाऊना सगळ्यांना कळली आणि अजितदादा पण सगळ्यांना कळले. आज आपल्यातून ते बिचारा नाहीत, लोकांना सुद्धा कळलं अजितदादा काय होते. ती एक त्यांची वाटचाल एक वेगळी होती राजकारणामध्ये, त्यांचे विरोधक होते, काय होतं हे इलेक्शनमध्ये हे विरोध आला, सगळं आलं. पण लोकांची भावना आता एक असं आहे की आमच्यामध्ये चर्चा बहु जास्तीत जास्त लोक आम्हाला स्वतः येऊन बोललेत की एक मत फक्त घड्याळाला, एक मत दादाला, दादाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही एक मत वाहणार आहे. ही सगळ्यांची चर्चा. आणि आम्ही सुद्धा आता आजपासूनच आम्ही प्रचार चालू करायचा चाललं आहे भाऊसाठी. आम्ही जितकं प्र जितकं पळता येईल तेवढं पळायचे प्रयत्न करणार की भाऊशिवाय आम्हाला कोणीच नाही पाहिजे, फक्त प्रदीप भाऊ.
पेरणे जिल्हा परिषद गटाची निवडणूक आलेली आहे, काय सांगाल? कुणाचा प्रचार चालला आहे, कुणाची इथं जास्त हवा आहे?
सध्या आपल्या महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार, प्रथम मी त्यांना त्यांच्या दुःखद घटनेबद्दल जो अपघाती विमान अपघाती जो मृत्यू झाला त्याबद्दल मी थोडंसं दुःख व्यक्त करत आहे. आणि त्यांच्या कार्यातील समाजसेवा करणारे आपल्या गटातील लाडके नेते आपले प्रदीपदादा भाऊ कंद यांचं कार्य पाहिलं तर सर्वसामान्याला मिसळून घेणारे, सर्वसामान्य जनतापर्यंत ते पोचणारे आणि वेळोवेळी आपण त्यांना कधीही आत्री रात्री अपरात्री जरी फोन केला तरी ते आपल्या कामाला धावून येणारे. दुसरं नेतृत्व म्हणजे दादांचंच गुण सगळं आपल्या भावांमध्ये आलेले आहेत. तरी मी आपल्या लोणीकंदमधील आमचा जे वडूखुर्द गाव आहे त्या रामनगर गावातून, रामनगर एरियातून मी एक थोडंसं भाऊंच्या कार्याबद्दल आपणाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही भाऊंचं कार्य असं महान आहे, तरी आता सध्या वातावरण पाहता आपल्या घड्याळाशिवाय दुसरा पर्याय जनतेपुढं राहिलेला नाही. तरी मी माझ्या सांगण्यातून एक मत माझं सांगत आहे की आपण सर्वांनी घड्याळाचाच विचार करावा आणि घड्याळाचा पुन्हा निवडून द्यावं. धन्यवाद.
काय सांगाल, लोणीकंद जिल्हा परिषद गटामध्ये एकंदर काय परिस्थिती आहे, प्रचाराची काय हवा आहे?
नमस्कार, माझं नाव निलेश माने, मी राहायला पेरणे फाटा.
आत्तापर्यंत गेली पंधरा वर्ष आले, भाऊंचं काम खूप चांगलं काम आहे आणि माझं मत फक्त भाऊंना आहे, प्रदीप भाऊ, फक्त प्रदीप भाऊ.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.